नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनेल मस्त रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहोत कोल्हापुरी तांबडा रस्सा. तर त्यासाठी मी घेतलेला आहे अर्धा किलो मटण. कच्चा मसाला जो आहे तो आपण वाटण्यासाठी वापरणार आहोत. त्यासाठी 2 कांदे, 2 टोमॅटो, थोडासा कढीपत्ता, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. त्यानंतर आपल्याला तांबडा रस्स्यासाठी जे लागणारं साहित्य आहे ते आहे कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण, तसेच 1 वाटी सुकं खोबरं. खडा मसाला लागणार आहे तो आहे दालचिनी, हिरवी वेलची, मिरी आणि लवंग, बडीशेप, थोडं धनं, खसखस आणि सफेद तीळ. तर चला मैत्रिणींनो, आता आपण करूया कोल्हापुरी तांबडा रस्सा. हे आपण मटण स्वच्छ धुवून घ्यावे. बस. गॅसवर कढई ठेवून आपण त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. आता आपण कांदा भाजून घेऊया प्रथम. आता चांगला बदामी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. कांदा जो आहे तो लालसर होत आलेला आहे. त्याला अजून थोडं आपण परतवून घेऊ. तुम्ही बघाल तर कांद्याला जो आहे तो रंग चढत आलेला आहे, लालसर होत आलेला आहे. अजून थोडा परतून घेऊ. आता बघाल तर कांदा जो आहे तो आपल्याला लाल झालेला आहे. हा कांदा काढून घेऊ आणि याच कढईमध्ये आता सुकं खोबरं भाजून घेऊ. सुकं खोबरं त्यामध्ये परतून घेऊ. सुकं खोबरं लालसर झालं की त्यामध्ये जो आपण परतलेला कांदा आहे तो घालूया. मी गॅसची फ्लेम जी आहे ती कमी केलेली आहे. आता यामध्ये हा सर्व खडा मसाला आपण एकत्र घालू आणि चांगलं पुन्हा 1-2 मिनिटं परतून घेऊ. गॅसची फ्लेम थोडी हाय करू. यामध्ये टोमॅटो घालूया. आणि 2 मिनिटं जे आहे ते परतून घेऊया, जोपर्यंत टोमॅटो थोडासा नरम होत नाही तोपर्यंत, तेलामध्ये व्यवस्थित परतत नाही तोपर्यंत हे सगळं आपण जे आहे ते भाजून घेऊया.
आता गॅसची फ्लेम बंद करूया. त्यावर उरलेलं आलं, लसूण आणि कोथिंबीर घालू. हा भाजलेला मसाला आणि हा कच्चा मसाला जो आहे, तर चला मग आता हा कच्चा मसाला आपण वाटून घेऊ. गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता प्रत्येक वेळी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता न वापरता आपण हे जे वाटण केलेलं आहे कच्च्या मसाल्याचं, हे आपल्याला प्रत्येक फोडणीला वापरायचं आहे. तर 2 चमचे आपण हे वाटण घालू आणि चांगलं परतून घेऊ. आणि उरलेलं कच्चं वाटण जे आहे ते आपण तांबडा रशाला फोडणी देताना तसे सुकं मटणाला फोडणी देताना आपण वापरणार आहोत. आता हे जे आहे हे आपण त्याला चांगलं परतून घेऊया. आता बघाल तर मसाला चांगला परतत आलेला आहे. यामध्ये आपण थोडी हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालूया आणि हे पुन्हा परतून घेऊ. आता यामध्ये आपण सुकं मटण घालूया. आता यामध्ये आपण मटण घालूया धुतलेलं. आणि मटण घालून चांगलं परतून घेऊ. गॅस जो आहे तो मोठाच ठेवावा आणि त्यावर चांगलं हे मटण 2 ते 4 मिनटं आपण परतून घ्यायचं आहे. आता हे जे मटण आहे ते चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये जे आहे हे इथे उकळलेलं आपण गरम पाणी घालणार आहोत. लागेल तसं आपल्याला घालायचं आहे.
आता आपण कुकरचं झाकण लावून 1-2 शिट्या होऊन द्याव्यात. आता फोडणीसाठी टोप ठेवूया. तसेच एका बाजूला पाणी गरम करायला ठेवूया. गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेजपत्ता घालून मग जसं मगाशी मी तुम्हाला म्हटलं की हे जे कच्चं वाटण वाटलेलं आहे हेच आपण या फोडणीसाठी वापरणार आहोत. तर मी 2 ते 3 चमचे कच्चं वाटण टाकत आहे आणि हे चांगलं परतून घेऊ. आता हा जो कच्चा मसाला आहे तो भाजत आलेला आहे. तेलामध्ये आपण याला चांगला परतून घेतलेला आहे. आता हा जो भाजलेला मसाला आहे जो आपण वाटून घेतलेला आहे तो यामध्ये घालूया. मसाला खाली लागू नये म्हणून सतत परतत राहावे, नाहीतर मसाला काय होतो खालून करपतो, म्हणून सतत परतत राहावे. तर हा आपला मसाला परतून झालेला आहे. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालावे व मी इथे 3 चमचे तिखट मसाला टाकत आहे, कोल्हापुरी घाटी मसाला टाकत आहे. हे चांगलं पुन्हा एकजीव होईपर्यंत परतावं. गॅस मोठाच ठेवावा आणि मोठ्या गॅसवरच हे परतून घ्यावं. आता यामध्ये आपण मटण घालूया. कन्सिस्टन्सी कसं पाहिजे त्यानुसार आपण यामध्ये पाणी ओतूया. कोणाला पातळ लागतं, कोणाला थिक लागतं, गाढ लागतं कालवण. तर मी इथे थोडंसं हे इथे गरम पाणी केलेलं आहे ते आपण आणि हा कोल्हापुरी तांबडा रस्सा जो आहे तो तयार झालेला आहे आपला.